मी समाधान धुळधुळे, तालुका कृषी अधिकारी महागाव. आज महागाव तालुक्यातील उटी या गावामध्ये श्री विनोद रंगराव मैंद यांच्या शेतामध्ये आज ही एक भेट देण्यात आलेली आहे. या भेटीदरम्यान शेतकरी कसं नाविन्यपूर्ण गोष्टी करू शकते याचा एक इथं एक प्रत्यय आलेला आहे. यामध्ये श्री विनोद मैंद यांनी मागील 10 वर्षापासून गावरानी हरभरा याचे सिलेक्शन करून एक सिलेक्शन आधारावर एक व्हेरायटी त्यांनी तयार केलेली आहे. या ठिकाणी आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांचा शेती क्षेत्रातला जो काही अनुभव आहे हा फार जास्त प्रमाणात असल्याचं मला आढळून आलं. त्यांनी या ठिकाणी त्यांचे जे व्हेरायटी आहेत या व्हेरायटीला सिलेक्शन केलं. त्यांनी त्या व्हेरायटीला स्वतः नाव दिलेलं आहे नवरदेव 48 म्हणून. तसेच त्यांनी एक URUB नावाचा एक त्यांनी एक नाविन्यपूर्ण कन्सेप्ट त्यांच्या डोक्यामध्ये आहे, ज्याचा अर्थ असा आहे, यू म्हणजे उत्पादन वाढविणे, आर म्हणजे रोगप्रतिकार शक्ती वाढवणे, पुन्हा यू म्हणजे उगवण क्षमता वाढवणे आणि बी म्हणजे झाडाला बलवान करणे. असा त्यांचा जो कन्सेप्ट आहे तो फार मला चांगला वाटला. आज या ठिकाणी आल्यानंतर हे जे हरभऱ्याचं पीक जे आहे हे अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये आढळून आलं. या पिकाची जी त्यांनी लागवड केलेली आहे ते 90 बाय 15 सेंटीमीटर असं अंतर याच्यामध्ये त्यांनी मेंटेन केलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे हरभऱ्याचं पीक आहे याला फार मोठ्या प्रमाणात लाग आलेला दिसून येत आहे. यांना मी पुढील यांच्या भविष्यासाठी शुभेच्छा चिंततो.
आणि आंतरपीक सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.
आंतरपीक जे आहे सर, आपण सूर्यफूल याच्यासाठी घेतलेलं आहे की आपल्याला सूर्यफूल ज्यावेळेस छोटं होतं त्यावेळेस हरभरा फार छोटा होता आणि त्यावेळेस केसाळ आळी, बारीक आळी, हिरवी आळी, उंट आळी अशा होत्या.
हां
तर ते पक्षी त्याच्यावर बसायचे आणि त्याच्यामुळं पक्षी थांबे हा एक आपल्याला एक चांगला भेटला इथं.
हां
आणि सूर्यफुलावर पक्षी बसून त्या फांद्यावर बसून आपल्याला आळ्या वगैरे सर्व वेचून खायचे, म्हणजे एक आपला फवारणीचा खर्चसुद्धा वाचला होता.
हां.
आणि दुसरी गोष्ट, अंतर आपण 3 फूट ठेवलं, त्यामुळं आपला निंदनाचा जो खर्च होता तो पण वाचला. कारण 3 फूट जे अंतर ठेवलं याला ब्रँचेस खूप येतात म्हणून. तर याच्यामध्ये कपाशीमधले जे वखर असतात ते 2 वेळेस चालतात आणि निंदन जे आहे ते वखर दोनदा चालल्यामुळं निंदन फक्त तासामध्ये राहते आणि तासामध्ये राहिल्यामुळं आपल्याला 1 किंवा 2 मजूर 1 एकर क्षेत्र आपलं सहज कव्हर करतात, त्यामुळे तो पण खर्च वाचतो आपला.
बरोबर. म्हणजे मजुराची लागत कमी होते.
हो, आणि बलवान बनवली व्हरायटी असल्यामुळं हिरवेपणा शेवटपर्यंत राहतो. आणि आपण एवढा प्लॉट बघितला तर या प्लॉटमध्ये तुम्हाला असा कुठं एखादं झाड असं मेलेलं असं आढळते का?
नाही.
कुठंच मरणार नाही, कारण आपली प्रक्रिया जी आहे ही सर्वात महत्त्वाची आहे. ती प्रक्रिया जर नाही केली तर आपल्याला मर वगैरे लागण्याची शक्यता राहते.
बरोबर
तर आपण ती प्रक्रिया करतो आणि नंतरच पेरणी करतो.
बरोबर.
तर या प्रक्रियेमुळं मर रोग, उत्पादन क्षमता, रोगप्रतिकारशक्ती बलवान बनवणे, ताकदवर बनवणे, त्यामुळं अळीचं प्रमाण एकदम नगण्य, म्हणजे कुठं कुठंच येते. साधारण जरी शेतकरी असला तरी भरपूर उत्पादन तर घेते, पण फांद्याची संख्येमुळे ॲव्हरेज भरपूर येतो.
बरोबर आहे.
हां, तर त्यामुळं आता तुम्ही हे भेट दिली, हे आम्ही आभारी आहोत तुमचे प्लॉटला.
नाही.
धन्यवाद तुमचे.
धन्यवाद, धन्यवाद.
ओके सर, ठीक आहे. आणि सोबत आमचे ग्रामसेवक साहेब पण आले, चेके सर, मंडळ अधिकारी सर पण आले सर्व, आणि सर्वांनी आले त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद.